सगळं ऐवज पोलिसांनी जप्त केला जप्त केल्यानंतर चोरीचा गुन्हा बदलो साधा प्रश्न आहे कारण असं व्यवहार केला म्हणून हा प्रश्न या प्रश्नात पार्थ पवारांचं नाव का नाही त्याला कारण दिलं जातं तो सही करायला सही कंपनी येते कंपनीवर गुन्हा दाखल करा नव्याण्णव टक्के शेअर पार्थ पवाराचे एक टक्का शेअर पाटीलच आहे एक टक्का शेअर करणाऱ्या त्याचा आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होतो नव्याण्णव टक्के त्या कंपनी शेअर त्याच्यावर गुन्हा दाखल दाखल व्हावा मग या कंपनीकडे तीनशे कोटी रुपये कुठून आले याचा त्याची चौकशी झाली पाहिजे जी सरकारी जमीन आहे ही सरकारी जमीन कशी विकली गेली इथं तुम्ही एक गुंठा जमीन आता मध्ये तो कोणता कायदा लागू केला होता कोणता कायदा होता सांगता कोणता कायदा होता की गुंठाभर जमीन सुद्धा विकता येत नव्हती हो यांनी सरकारी जमीनच विकली चाळीस चाळीस एकर ती पुण्यातली कोरेगाव पार्क मध्ये आणि मग हे कसं होऊ शकत म्हणजे हे सरकार मोदींचं सरकार म्हणत होत ना खाऊ ना खाणे तो इथं काय प्रकार जमजा हे उघड नसतं झालं तर पचवली असते काय पार्थ पवार मालक झाला त्या जा पाटला दिली असते एक टक्केवाला जमीन नव्याण्णव तो म्हटला नव्याण्णव टक्के माझा शेअर आहे चाळीस एकरपैकी नव्याण्णव टक्के शेअर माझा आहे त्यामुळं राज्य सरकार लपवा छपवी बन करतंय बनवा बनवी करतंय आहे करतंय आणि याच्यात फार पॉवरवर कारवाई झाली पाहिजे अजितदारांनी याच्यात राजीनामा दिला पाहिजे अजितदारांनी याच्यात राजीनामा देण्याची आवश्यकता आहे कारण हे सरकार नेतं मग देवेंद्र फडणवीस फार साधन सुचितेच्या गोष्टी करतात भारतीय जनता पार्टीचे लोक जिथे चाळीस चाळीस एकर जमीन ते पुण्यातल्या फोरीगाव पार्क मध्ये ज्याचा व्हॅल्युएशन अठराशे कोटी रुपये आहे पाचशे रुपयामध्ये याचा व्यवहार होतो याची सगळी चौकशी झाली पाहिजे पार्क वर पार कारवाई झाली पाहिजे विभागाची एक समिती स्थापन झाली ते म्हणतात की महिन्याभरात तो अहवाल आणि त्यामध्ये काही नाव मला असं वाटतं उघड सगळ्या गोष्टी आहे चौकशी नाव येईल मान्य सगळ्या गोष्टी याच्यात वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत महसूल आहे वेगवेगळे डिपार्टमेंट याच्यामध्ये एकटा महसूल ईडीने चौकशी केली पाहिजे ना एकनाथ खडसेंनी याच पड्यामध्ये एमआयडीसीनं घेतली होती देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ खडसेंना राजीनामा द्यायला लावला होता त्यांनी अजूनही त्याची चौकशी चालू आहे मग अजितदादाला वेगळा न्याय का पार्थ पवाराला वेगळा न्याय का जो एकनाथ खडसें लावला तोच लावला पाहिजे तशाच पद्धतीने चौकशी झाली पाहिजे मी जर माल चोरीचा माल पकडलेला वापस पोलिसाला नेऊन देतो गुन्हा रद्द होत नाही साध्या भाषेत सांगायचा तर त्याच्यामुळे महसूल खात कुठेतरी अजितदादाला वाचवतोय ज्याला कुपड्या म्हणताय कुबड्या कारण या सरकारची ही सवय की कुबड्यांना बदनाम करायचं उद्धवजी ठाकरे साहेबांनी सगळ्या ठिकाणी बोलले कुबड्यांना बदनाम करायचं आणि स्वतःच्या कानाखाली ठेवायचं असा हा मला वाटतो बावनकुळेचं किंवा महसूल खात्याचा असेल मग हे नियम सगळ्यांना लावा ना असे नियम सगळ्यांना लावा गावगाव लावा ना जे नियम पाच पवार लागू होतात ते नियम सगळ्यांना लावले पाहिजे पैशाचा व्यवहार झाला नाही असं पैशाचा व्यवहार झाला नाही चाळीस एकर जमीन कोण आजच्या काळामध्ये पार्क मध्ये एखाद्या कंपनीला मध्ये एकही एक पैसा न घेता आम्हाला चाळीस घंटे द्यावी मग चाळीस गुंठे द्यावे आम्हाला म्हणजे एखाद्या संस्थेला आम्ही मागतो तुम्हाला चाळीस एकर जमीन एकही पैशाचा व्यवहार न होता जा ना ते खोरेबा आणखी मोठे आश्चर्य जगाचे सात आठ आश्चर्य त्यात एक आणखी एक नऊ आश्चर्य आम्हाला ऍडिशन केलं पाहिजे एकही रुपया खर्च न करता खोरेबाची चाळीस एकर एक जमीन अजितदा असं देखील की हा व्यवहार होत असताना मला काहीच माहिती नाही आणि आताही सांगतोय की अधिकाऱ्यांना देखील त्यांनी दम दिलाय असं कोणताही गैरव्यवहार होत असतील तर ते करू नका मग ते कोणी असले माझ्या कुटुंबात असं अजितदादा नुसत्या गोष्टी करतात मागे सांगितलं टायर मध्ये घालून मारा टायर मध्ये घाले आता घाला ना टायर मध्ये या लोकांना नुसतं बोलायचीच कडीन बॉलाच भात आहे का आता घाला टायर मध्ये एक आणि असा व्यवहार तुम्हाला न सांगता आजकाल एखादा मुलगा अजितदादाचा मुलगा मला नाही वाटत चांगलाच असेल तू जर वडिलांना न सांगता एवढा मोठा व्यवहार करत असेल तर मला वाटतं मुलालाही सांभाळलं पाहिजे आज एवढसा एखादा हा पेन घ्यायचा मुलाला तर बापाला सांगतो तो आईला सांगतो आणि अठराशे कोटीची जमीन जर घ्यायचं ना अजितदादाला माहिती नाही तेही एवढ्या सगळ्या मिसयूज सगळ्या इंडस्ट्री विभागाचा उद्याण शुल्क विभागाचा महसूल विभागाचा भूसंपादन विभागाचा मिसयूज करतो आणि अजितदा माहिती नाही असं कसं होऊ शकतो अजित पवार मुख्यमंत्र्यांना गेले मला वाटत हे बा हे तर आम्ही मानतो की हे देवेंद्र फडणवीस गोष्टी बोलतात भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या गोष्टी परंतु पूर्ण भरपटलेलं सरकार या महाराष्ट्रामध्ये याचे अनेक प्रकरण येतात आणखी तर आणखी आलेली आहेत परबीचेच काही लोक येतात नाही करत थोड्या त्याच्याविषयी नंतर जातो परंतु अजितदादांना क्लीनचीट देणं हा मोठा पाप ठरेल याच अजितदादावर देवेंद्र फडणवीसांनी आधीही आरोप लावलेले आहेत जे आरोप एकनाथ खडसेवर होते तशाच प्रकारचे आरोप या पार तशाच पद्धतीनं कारवाई ओके सर थँक्यू